नमस्कार, Aone News महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सिन्नर तालुक्यात गेल्या काही दिवसापासून बिबट्याचा वावर सतत दिसून येत असून चांगलीच बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. अशातच मागील काही दिवसापूर्वी शिवडे येथील पडवीत बिबट्याचा वन विभागातील अधिकाऱ्यांना जेरबंद करण्यास यश आले. त्यानंतर काही दिवस होत नाही तो सिन्नर तालुक्यातील देशुंडी येथील मधुकर कापडे यांच्या विहिरीत बिबट्याला अंधारात विहिरीचा अंदाज न आल्याने पहाटे 4 वाजता विहिरीत पडला. सदर घटनेची माहिती मिळताच सिन्नर वनक्षेत्र अधिकारी सुमित बोडके, वनपाल पंढरीनाथ चव्हाण, गीते सर, वनरक्षक वैद्य यांनी बिबट्याला विहिरीतून काढून जेरबंद केले. बिबट्याचे वय अंदाजे 2.5 वर्षे असून घटनेची गांभीर्याने दखल घेऊन वन विभागाच्या अधिकारी यांनी तत्परता दाखवून बिबट्याला जीवनदान दिल्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी भाऊसाहेब हांडोरे, Aone News Maharashtra, Sinnar.